श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज तुझा प्रवास त्या दिशेने वळवण्यात आला आहे जिथे तुला खूप काही सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्त होईल. माझ्यावर आणि माझ्या संपूर्ण बनवलेल्या या सृष्टीवर विश्वास कर. हे संपूर्ण ब्रह्मांड तुझ्यासाठी कार्य करत आहे. या ब्रह्मांडातल्या जितक्या शक्ती आहेत त्या तुझ्यासाठी सकारात्मक ऊर्जा तुला प्रदान करत आहेत. बाळा, इथून पुढे तुझ्या जीवनातून, तुझ्या आयुष्यातून त्या नकारात्मक ऊर्जा दूर करण्यात येत आहे. तू केलेले जप, तू केलेले ध्यान कधीही वाया गेलेले नाही. कधीकधी काही गोष्टींना उशीर लागतो, तो उशीर त्या गोष्टींसाठी तेवढाच आकारबद्ध वेळ निश्चित आहे. त्यामुळे तुम्हाला असे वाटते की मला तर ते प्राप्त करण्यापासून खूप काही उशीर लागत आहे, खूप काही वेळ लागत आहे, पण तो ईश्वराने निश्चित केलेला एक कालावधी आहे. बाळा, देवांची योजना तुझ्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. देव तुझ्यासाठी कार्य करत आहेत. जर तुमचाही दैवी शक्तीवर, स्वामी आईच्या शक्तीवर अफाट विश्वास असेल तर स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करा. देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, तू खूप काही संघर्ष करून इथपर्यंत आला आहेस. मला त्याची जाणीव आहे. तू कुठून कुठपर्यंत चालत आला आहेस हे देखील मला माहीत आहे. आता लवकरच तुझा तो संघर्षाचा कालावधी संपवण्यात येत आहे. बाळा, तू खूप काही कष्ट केले आहेस, खूप काही श्रम देखील घेतले आहेस. त्या श्रमाचे चीज होण्याची वेळ येत आहे. त्या श्रमाला आता फळ मिळण्याची वेळ येत आहे. आता निश्चिंत व्हा, कारण देवाचा संदेश तुम्ही ऐकत आहात. दैवी संदेश ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत पोहोचत आहे त्यांना ते अनुभव देखील प्राप्त होणार आहे. तुमच्या आयुष्यात इथून पुढे असे काही बदल, परिवर्तन जे तुमच्या आयुष्यासाठी शुभ ठरणारे आहे ते तुमच्या आयुष्यात घडताना तुम्ही पाहाल.
इथून पुढे तुमचे जे काही प्रश्न होते ते आता सुटताना तुम्ही अनुभव करणार आहात. देवाची इच्छा आहे की तू या क्षणाला जेव्हा हा संदेश जिथे कुठे ऐकशील तिथे माझा आशीर्वाद तुझ्या सोबत राहील. तू ज्या वास्तूत हा संदेश ऐकशील त्या वास्तूतील ऊर्जा पवित्र होईल. तू ज्या फोनवर हा संदेश ऐकशील त्या फोनमधून तुला एक आनंदाची बातमी लवकरच प्राप्त होईल. बाळा, जेव्हा तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर देवाच्या अफाट शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास ठेवा, कारण देवाची शक्ती ही सतत तुमच्यासाठी कार्य करत आहे. तू ज्यासाठी माझी प्रार्थना केली आहे ते लवकरच तुला प्राप्त होणार आहे. तू मोठी इच्छा बाळगून माझ्यासाठी खूप काही असे स्वामींनी मला द्यावे तर तेच तुला मिळणार आहे. तू ज्या नात्यासाठी माझ्याकडे प्रार्थनापूर्वक ते मागितले आहे त्यातील तो गोडवा, ते प्रेम देखील तुला आता प्राप्त होणार आहे. ज्यांची कुणाची इच्छा आहे की त्यांना मोठे आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी तो मार्ग सापडावा, तर काही दिवसात त्यांना ते मार्ग देखील दाखवण्यात येतील. बाळा, तू आज जे काही प्रयत्न करत आहेस त्यात तुला यश अधिक मिळण्यासाठी ते मार्ग दाखवण्यात येतील आणि तू आयुष्यात, जीवनात पुढे जाशील यावर शंका घेऊ नको. तुझ्या मनात जर काही नकारात्मक ऊर्जांनी घर केलेले असेल तर आज हा संदेश तुझ्यातून ती नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी सबल आहे. बाळा, मी तिथेच पोहोचतो जिथे माझे भक्त आहेत, जे श्रद्धापूर्वक माझे संदेश ऐकतात आणि त्यांवर विश्वास करतात. बाळा, हा इतर कुणाजवळही संदेश जाणार नाही, तो फक्त माझ्या प्रिय बाळांपर्यंतच पोहोचत आहे. जेव्हा तू हा संदेश ऐकशील त्या काही काळातच तुला एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. त्या बातमीमुळे तुझ्या आयुष्यात खूप काही असे परिवर्तन देखील घडणार आहे. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. देवाने तुमचे सर्व काही ऐकले आहे. देवांच्या शक्तीवर, देवाच्या ऊर्जेवर विश्वास ठेवा. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे. तुमच्यातील नकारात्मक ऊर्जा आजपासून, या क्षणापासून कमी होताना तुम्ही पाहाल.
तुमचे आर्थिक प्रश्न, तुमचे खूप काही आरोग्याचे प्रश्न आता सुटताना तुम्ही पाहणार आहात. जो कोणी बाळ खूप काही श्रद्धेने माझ्यापर्यंत येऊन ती प्रार्थना करत आहे त्याला मी सांगू इच्छितो की तुझा विश्वास जिंकणार आहे. तू यशाच्या दिशेने पुढे येणार आहेस. बाळा, तू आरोग्यासाठी प्रार्थना करत आहेस आणि ज्यांच्या कुणाच्या आरोग्यासाठी जे कोणी प्रार्थना करत आहेत त्यांची हाक मी ऐकली आहे. त्यांना ते आरोग्याचे समाधान प्राप्त होणार आहे. त्यामुळे त्यांना जे काही आरोग्याच्या समस्या आहेत त्या आता इथून पुढे कमी होताना दिसून येतील. जे काही त्रास आहेत ते कमी होताना दिसून येतील. जो कोणी माझा प्रिय बाळ त्या नात्यातील प्रेम प्राप्त करू इच्छितो त्यांना देखील ते सुसंवाद प्राप्त होणार आहेत. जेव्हा तू माझी प्रार्थना केली आहेस, त्या नात्यासाठी तू इतके दिवस माझ्याकडे प्रार्थना केली आहे, तर ते नाते आता खूप जलद गतीने तुझ्याकडे येऊ पाहत आहे. तुमच्यात ते सुसंवाद होणार आहेत. बाळा, काळजी करू नकोस. आजपर्यंत ज्या काही सुखांपासून तुम्ही वंचित होता ते सर्व सुख तुम्हाला देण्यात येत आहे. देवांनी आणि भगवंतानी तुमच्यासाठी खूप सुंदर भविष्य लिहिले आहे. तुझा भाग्योदय निश्चित आहे. तू चांगले कर्म करत राहा. जेव्हा तू चांगले कर्म करशील आणि कुणाचेही उणे आणि मनातून कुणाचेही चांगलेच अपेक्षित ठेवशील तेव्हा तुझ्याकडे माझा चमत्कार अलगदपणे येऊन तुला प्राप्त होईल. बाळा, विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण मी आज तुझ्यापर्यंत माऊली रूपात आलो आहे. माऊली रूपात येऊन तुझे प्रत्येक प्रश्न मार्गी लावण्यासाठी माझे त्रिशूळ कार्य करत आहे. तुझ्याजवळ जे काही असे नकारात्मक ऊर्जा येऊन थांबल्या आहेत त्यांना माझे हे त्रिशूळ नष्ट करणार आहे. माझ्या शक्तीवर विश्वास ठेव. जे आज तुला काही नकारात्मक विचार देत आहे आणि तुझ्या आजूबाजूला तुझ्या मनात जे काही नकारात्मक शक्तीने घर केले आहे ते सर्व काही या त्रिशूळाच्या माध्यमातून मी नष्ट करणार आहे. जो कोणी या त्रिशूळाला नमन करून जो कोणी माझा प्रिय बाळ देव महान आहे असे लिहेल त्याच्यावर ती माझी त्रिशूळाची ऊर्जा कार्य करेल आणि तुम्ही पाहाल की तुमच्यातील ती नकारात्मक ऊर्जा आणि तुमच्यातील ते नकारात्मक भाव नष्ट झाले आहेत. सैतान तुमच्याजवळ येऊन तुमचे काहीही बिघडवू शकणार नाही, कारण दिव्य ऊर्जा तुझ्यासोबत कार्य करत आहे. तू जितके काही नामस्मरण करत आहेस त्यामुळे तुझी शक्ती अफाट होत आहे. देवाची शक्ती तुला प्राप्त होत आहे. बाळा, विश्वासाने या संदेशापर्यंत तू आला आहेस तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तुझे कल्याणकारी आशीर्वाद या संदेशात मी देत आहे. इथून पुढे तुझे जीवन ऊर्जावान आणि शक्तिवान होणार आहे. माझ्या त्रिशूळाचा तुला आशीर्वाद आहे की तुझ्यात ती ऊर्जा निर्माण होईल आणि तुझ्यातून ते क्लेश, ते संघर्ष, त्या नकारात्मक ऊर्जा दूर जाऊन तुला सुख, समाधान आणि खूप काही ऊर्जावान बनवण्यात येत आहे. देव म्हणतात, तू माझ्यापर्यंत आला आहेस, आता मी तुझ्यासाठी असा मार्ग तयार करत आहे जिथे तुला खूप काही संघर्ष करावा लागणार नाही. तू जे काही कार्य करत आहे ते खूप मनापासून करत पुढे जा, त्यात तुला भरघोस यशाची प्राप्ती होणार आहे. तुला विपुलतेचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुझ्या घरात ती सुख शांती नांदणार आहे. माझ्या आशीर्वादाने तुमचे पुढील जीवन सुख आणि समाधानाने, आनंदाने भरलेले राहणार आहे. बाळा, तू नामस्मरण आणि चिंतन करत आहेस, माझी सेवा करत आहेस, तर विश्वास ठेव, देव सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. स्वामी माऊली रूपात मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे, तेव्हा स्वामींच्या शक्तीवर विश्वास ठेव. ही दैवी शक्ती तुझ्यासाठी कार्य करत आहे. आता तुझ्यात ती नकारात्मक ऊर्जा थांबणार नाही. तुझ्यासाठी सकारात्मक ऊर्जा मी घेऊन आलो आहे. तुझे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होणार आहे. जर याही क्षणाला तुला काही प्रश्न असतील तर ते प्रश्न माझ्या चरणावर सोपवून दे. हे संपूर्ण ब्रह्मांड मी चालवतो. ती माझी दिव्य शक्ती तुझ्यासाठी कार्य करत आहे, यावर संपूर्ण विश्वास ठेव. देवाची अफाट शक्ती तुमच्यासाठी जेव्हा कार्य करते तेव्हा तुमच्यासाठी अशक्य असे कुठेही काही राहत नाही. त्याचा अनुभव तू आता करणार आहे. माझ्या शक्तीचा, माझ्या चमत्कारांचा दिव्य अनुभव तू आता घेणार आहे. ज्यांनी कुणी हा स्वामी संदेश इथपर्यंत ऐकला आहे त्यांना विनंती आहे, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर दैवी अफाट शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. स्वामींची शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. त्या शक्तीला, त्या त्रिशूळाला नमन करा. देव तुमचे कल्याणच करणार आहेत. स्वामी माऊली तुमच्या आयुष्यातील त्या नकारात्मक ऊर्जा दूर करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंद प्राप्त करून देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.